चलत्या एस टी बसमध्ये अचानक हृदयविकाराचा झटका, वैद्यकीय अधिकाऱ्याचा दुर्दैवी मृत्यू. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यात आठ सप्टेंबर संध्याकाळी सात वाजण्याच्या सुमारास भोगाव रस्त्यावर एक दुःखद घटना समोर आली आहे. ओझर प्राथमिक आरोग्य केंद्र येथे नुकतेच वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत झालेले डॉक्टर आशिष योगीराज वानखेडे, वय बत्तीस वर्ष, हे प्रवासादरम्यान हृदयविकाराचा झटका आल्याने त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची दुःखद घटना घडली असल्याची माहिती सूत्राच्या वतीने मिळत आहे. डॉक्टर वानखेडे बस स्थानकातून बसमध्ये चढले होते. बस थोड्या वेळाने धावत असताना भोगाव रस्त्यावर काही नागरिकांनी कंडक्टरला सांगितले की एक प्रवासी बेशुद्ध पडला. त्यांनी तात्काळ थेट बस ही ग्रामीण जिंतूर ग्रामीण रुग्णालयात दाखल केली. या ठिकाणी डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच तालुका वैद्यकीय अधिकारी दिनेश बोराळकर, परभणी गोपनीय शाखेचे हवालदार जिया खा पठाण तसेच पोलिसांच्या पथकाने रुग्णालय परिसरात पोहोचले. मृतकाच्या नातेवाईक घटनास्थळी दाखल झाले असून शवविच्छेदनानंतर प्रेत नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. सध्या नेमके मृत्यूचे कारण स्पष्ट नाही, पुढील तपासानंतरच निष्पन्न होईल असे पोलिसांनी सांगितले आहे. या दुःखद घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. दरम्यान या परिसरात असलेल्या एस टी महामंडळाचे कर्मचाऱ्याशी संवाद साधला असता त्यांनी काय सांगितले होते ते पहा.
माझं नाव शंकर भवनाप्पा भाग्यवंत, जिंतूर. जिंतुरा गावात बस जात असताना तिकीट काढतो वेळेस भोगाव पाटीपर्यंत आल्याच्या नंतर सदरील प्रवाशांनी तिकीट घेतलं आणि तिकीट घेतल्यानंतर मी पुढं जाऊन बसलो तेव्हा एका प्रवाशाने सांगितले की हा प्रवासी खाली पडणार. खाली पडल्यानंतर आम्ही पाहायला गेलो. पाहायला गेल्यानंतर तो खाली मुंडकं उचलत नव्हतं सर. मग पाचेगावपर्यंत दवाखान्यात नेऊन तो दवाखान्यात डॉक्टरला दाखवलं. डॉक्टरला दाखवल्याच्या नंतर डॉक्टर सांगितले की परत नाही म्हणून.
जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.